विरोधी पक्षाला त्याला सोडाचं राजकारण लोकशाही आहे जसं आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे तसा त्यांनाही आहे आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की भारतीय जनता पक्ष ज्यांनी एक कायदा आणला होता विधान की जर आंदोलन केलं आणि सरकारला ते अयोग्य वाटलं तर पाच सहा वर्षाची जेल लोकांना होऊ शकतं असा एक कायदा आणला होता भयानक कायदा होता एका सशक्त लोकशाहीमध्ये संविधानाने देश चालतो कोणाच्या मनमर्जीने किंवा एका पक्षाच्या किंवा अदृश्य शक्ती त्या मनाप्रमाणे हा देश चालत नाही आणि मला समाधान आहे की आमच्या विरोधात का होईना काही का कारण होईना तेही आंदोलनाला बसले ही चांगली गोष्ट बदलापूरची जी घटना आहे तर त्याच्यामध्ये केंद्रीय समिती पण आहे पण जी कारवाई आपण दौंड मध्ये पाहिलं की त्या शाळेचे जे कोणी मुख्याध्यापक होते त्यांच्यावरती पण झाली संबंधित जे मुख्याध्यापक होते तर बदलापूरची घटना घडून गेल्यानंतर आतापर्यंत जे काही झालंय तर त्याबद्दल काय वाटतं शाळा शाळेचे मुख्याध्यापक असतील पोलीस अधिकारी असतील त्यांनी त्यावेळी त्याची दखल घेणं गरजेचं होतं त्यांना जोडूनच अजून होम्समध्ये तशा तर पद्धतीची तरतूद आहे ज्यांना माहिती कळते बाललैंगिक अत्याचाराची त्यांनी जर त्याची माहिती किंवा त्या संदर्भात गुन्हा नोंदवला नाही तर उलट त्यांच्यावरही गुन्हा दाखल होतो त्याचबरोबर बरोबर बरोबर आहे तसं ह्या केसमध्ये झालं नाही तुम्ही म्हणजे मी दौंडच तुम्हाला पहिलं उदाहरण देईन कारण का माझ्या स्वतःच्या लोकसभा मतदार संघात होतं दौंड मध्ये मी एक गोष्ट म्हणजे खरंच तुम्हाला म्हणजे अतिशय भयानक घटना झाली ती वाईट घटना आहे पण या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे पुणे रुरल पोलीस आणि दौंडच्या पोलिसांनी स्विफ्ट ऍक्शन घेतली त्याला चांगल्याला चांगलं म्हणलंच पाहिजे इथे पोलिसांनी अतिशय उत्तम काम केलं दौंडचे पोलीस आणि पुण्याचे एस आणि ती सगळी जी शिक्षण यंत्रणा होती त्यांनी अतिशय म्हणजे एक दुर्दैवी घटना आहे की हा शिक्षक ही गोष्ट अनेक वर्ष करत होता तीही कुणालाही कॉन्फिडन्सच नव्हता की आपण ह्याची कंप्लेंट करू शकतो हो त्याच्यामुळे खूप विक्टिम जाधी झालेले आहेत हे दुर्दैव आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी मीही घेते कारण काय या समाजाची एक लोकप्रतिनिधी मी आम्ही कदाचित कुठे कमी पडलो असो की लोकांमध्ये कॉन्फिडन्स आणण्यामध्ये की एखादी अशी चुकीची घटना घडली तर घटना घडल्या घडल्या त्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की अरे हे काहीतरी चुकीचं होतंय मी बोललं पाहिजे समाजात साधारणपणे आपण सगळे लाचतो अशा गोष्टी की नको बाबा जाऊ दे विषय संपून टाका आणि हेच दौंड मध्ये झालं या शिक्षकांनी अनेक वेळा अशा कंप्लेंट जेव्हा आल्या आप त्या आपापसात चर्चा झाली आणि सांगण्यात आलं नको आपापसात मिटवूया आपापसात आप मिटूया आपापसात मिटवण्यातच इतकी वर्ष गेली पण त्या पालकांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हिंमत दाखवली ते आले बाहेर कंप्लेन केली आणि पोलीस यंत्रणेने जे अतिशय उत्तम काम केलं असं जेव्हा पोलीस करेल आणि त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमधून शिक्षा होईल तेव्हा एक समाजात मेसेज जाईल की अशा गोष्टी याचा निषेध आपण केला पाहिजे बाहेर येऊन बोला तुमची कुठलीही बदनामी होणार नाही कोणालाही कळणार नाही आणि ह्याच्यात मीडियाचही मी वारंवार याचा उल्लेख करते की मीडियाचा खूप मोठा रोल आहे की एक दबावतंत्र पण की ही चुकीची गोष्ट दाबली जाणार नाही मधल्या सगळ्या पत्रकारांचं कौतुक केलं पाहिजे आणि त्याचबरोबर महत्वाची गोष्ट की पत्रकारांनी कोणीही त्या विक्टमच्या घरी कोणी गेलं नाही आहे त्याची स्टोरी म्हणजे मलाही माहिती नाही विक्टम कोण मी काल दौंडमध्ये घेतले सगळा आढावा बसून दोन तीन तास घेतला पण मीही विचारलं नाही आणि मला कोणीही माहिती दिली नाही आणि मी त्या विक्टमच्या घरी पण गेले नाही काही नाही कारण का आम्ही गेलो ही चर्चा होणार चुकून एखादी बातमी लिखवणार त्याच्यामुळे माध्यमांनी बदलापूरची केस दौंडची केस या सगळ्यामध्ये जी माणूस की तुम्ही दाखवली आहे जो संवेदनशीलपणा मीडियाने दाखवला हा खरंच कौतुकास्पद आहे आणि आपण सगळ्यांनी हा काही राजकीय विषय नाही आपण सगळ्यांनी मिळून ह्या अशा ज्या केसेस होतात त्याच्यामध्ये आपण बाहेर येऊन एकामेकाला कॉन्फिडन्स दिला पाहिजे की ह्या गोष्टी होतात आता आपल्याला आठवत असेल एक मीटू नावाचा एक मोठा जगभर झालं होतं आणि अनेक महिला ज्या तुम तुमच्या माझ्यासाठी आपल्याला वाटणारे खूप मोठ्या पदावर आहेत त्यांनाही असं झालेलं आहे त्यामुळे त्या येऊन मीटू मलाही हे झालंय हे जेव्हा सांगतात तेव्हा बाकीच्यांचाही सा आत्मविश्वास वाढतो म्हणजे मी दीपिका पदुकोणांचं तुम्हाला उत्तर उदाहरण देते दे त्या जेव्हा डिप्रेशनबद्दल बोलल्या तेव्हा अनेक लोकांना असं वाटायला लागलं की इट्स ओके टू टॉक अबाउट मेंटेन त्याच्यामुळे मिटू सारखी घटना किंवा मीडियानी जो संवेदनशीलपणा दाखवलेला आहे मला असं वाटतं ह्या खूप महत्वाचा आणि प्रशासन कुठलाही असू दे आज ते सत्तेत होत उद्या आम्ही असू कुठल्याही अशा गोष्टी जेव्हा होतात आणि यंत्रणा जेव्हा पटकन वागत नाही नैतिकता ही कुठल्याही सरकारने दाखवल्या पाहिजे आमच्या सरकारच्या काळात झाली तर ती नैतिकता आम्हालाही दाखवावी लागेल केली आहे आघाडीच्या आजच्या आंदोलनावरती जे आता या सरकारच्या बाबतीत घडलंय आघाडी सरकारच्या काळातही तसेच आम्ही गंभीरपणे घडलेले हे फक्त निवडणूक आले की सरकारला बदनाम करायचं यासाठी अशा पद्धतीची आंदोलन केली जातात प्रत्यक्षात सरकार येत तेव्हा मात्र ते काही करा शक्ती कायदा आम्हीच आणला होता कदाचित त्यांना माहिती नसेल पण शक्ती कायदा हा आम्ही महाराष्ट्रात आमचं सरकार असताना आणला आणि मला आश्चर्य वाटतंय मला नेहमी वाटायचं की राज ठाकरे फार संवेदनशील नेते आहेत त्याच्यामुळे अशा बाबतीमध्ये अशा वेळीस मला असं वाटतं या समाजा जा थां कि की ह्या गोष्टीची समाजात चर्चा झालीच पाहिजे त्याचा निषेध झाला पाहिजे आणि आम्ही सत्तेमध्ये असताना ज्या घटना झाल्या तेव्हा भारतीय जनता पक्षांनी आंदोलन केलं होतं आणि तो त्यांचा नैतिक अधिकार आहे मला त्याच्यात काही वाटत नाही की भारतीय जनता पक्षाने तेव्हा जी आंदोलन केली कारण काही विषय असे आहेत ज्याच्यामध्ये जरी कोणी विरोध केला तर सत्ताधाऱ्यांनी जसं बोलायची ताकद असली पाहिजे तसं ऐकून घ्यायची ही ताकद विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये असली पाहिजे त्याचं कारण असं की ही एक लोकशाही आहे दडपशाही नाही भारतीय जनता पक्षाला ही दडपशाही करायची मी बघता त्यांची किती कृती आहे ही अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते भारतीय जनता पक्षाच्या किंवा एनडीए सारख्या माझ्यात चर्चा झालीच पाहिजे त्याचा निषेध झाला पाहिजे आणि आम्ही सत्तेमध्ये असताना ज्या घटना झाल्या किंवा भारतीय जनता पक्षाने आंदोलन केलं होतं आणि तो त्यांचा नैतिक अधिकार आहे मला त्याच्यात काही गैर वाटत नाही की भारतीय जनता पक्षाने ते माझी आंदोलन केली कारण काही विषय असे आहेत ज्याच्यामध्ये जरी कोणी विरोध केला सत्ताधाऱ्यांनी जसं बोलायची ताकद असली पाहिजे तसं ऐकून घ्यायची ही ताकद विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये असली पाहिजे त्याचं कारण असं की ही एक लोकशाही आहे ही दडपशाही नाही भारतीय जनता पक्षाला ही दडपशाही करायची मी बघता त्यांची किती कृती आहे ही अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते भारतीय जनता पक्षाच्या किंवा एन डी सरकारच्या ज्या अनेक वेळा संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन लादायचा प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे मला असं वाटतं आंदोलन करायचा हा अधिकार हा प्रत्येकाला आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाने दिलेला आहे त्याच्यात काही गैर नाही आणि आम्ही सत्तेत असू जर भारतीय जनता पक्षाने आंदोलन केलं आम्ही काय त्याचा विरोध करणार नाही ठीक आहे त्यांना जसं आम्ही सत्तेमध्ये आहोत तसं एक चांगल्या सरकारने ऐकून घ्यायची ताकद असली पाहिजे पंचवीस वर्ष तेच ऐकले पंचवीस वर्ष तेच ऐकते आणि ही एक लोकशाही आहे त्यांना बोलायचा अधिकार आहे आणि ते झाल्यावर हेडलाईन झालीच ना शरद पवारांवर टीका केल्यावर हेडलाईन होते इतना तो हक बनताय मोदींना त्यांचा वैयक्तिक प्रश्न काय नेमक झालं माहिती धन्यवाद ह्याची काय माहिती नाही बाबा बरेच लोक आदरणीय पवार साहेबांना भेटायला येत असतात त्यामुळे प्रत्येक गोष्टी मध्ये काही राजकारण वगैरे बघणं मला काही वाटत नाही अनेक वेळा लोक येत असतात समरजित गाडगे आणि हर्षवर्धन पाटील या दोन्ही कुटुंबांचे माझे अनेक दशकाचे संबंध आहे म्हणजे समरजित गाडगे ना किती वर्ष ओळखते आणि हर्षवर्धन भाऊंचे तर आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत पण कौटुंबिक संबंध पाळण्याची जबाबदारी दोन्ही बाजूनी असते आणि ते भाऊंनीही पाळले जरी भाऊ एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी हर्षवर्धन भाऊच्या सगळ्या कुटुंबाचे आणि आमचे संबंध दोन्ही बाजूनी जपले गेलेले आहेत आणि समरजित गाडगेंची तीच केस आहे पण समरजित गाडगेंवर जो अन्याय झाला आणि ज्या पद्धतीने म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं ते स्टेटमेंट वर्तमानपत्रात वाचलं मी काय ऐकलेलं नाही कुठल्या चॅनलवर पण आज वर्तमानपत्रात बातमी अशी आली आहे की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे असं म्हणाले असं मीडिया रिपोर्टिंग आहे माझं म्हणणं नाही तर त्यांना विचारलं तर मी मीडियामधलं वाचून बोलते त्यांनी असं त्यांच्या mm. स्टेटमेंट रिपोर्ट झालेला आहे की आमची आघाडी झाली आहे त्याच्यामुळे काही सीट्स आम्हाला सोडता नाही याला राहायचंय त्यांनी राज यांनी जायचंय ते जाऊ शकतात अशा असं स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी केलं असं मीडियामध्ये रिपोर्ट झालं असं असेल ते खूप दुर्दैवी आणि हर्षवर्धन भाऊंच्या बद्दल आले त्याच्यामुळे मलाही वाईट वाटलं की हर्षवर्धन भाऊ हे राज्याचे मोठे नेते खूप सहकारमध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे अशा मोठ्या नेत्याबद्दल असे उद्गार भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी काढला हे वेदना देणार अस्वस्थिन अस्वस्थ नाही संबंध आहे माझे सगळ्यांचे संबंध आहे मी सगळे कोणी कुठल्या पक्षात असलं तरी मी संबंध तोडत नाही कारण का एवढी मला वाटतं वैचारिक प्रगल्भता आपल्यात असलीच पाहिजे समर्जित घाडगे हे खूप टॅलेंटेड आहेत अनेक वर्ष खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी चांगलं काम केलेलं आणि एखादा युवा काहीतरी नवीन चांगलं महाराष्ट्रात नवीन नेतृत्व देऊन पाहत असेल तर त्याचा अर्थातच आपण स्वागतच केलं पाहिजे माझ्या कानावर काय आलेलं नाही पण भाऊ हे खूप मोठे राज्याचे नेते आहेत आणि योग्य तो निर्णय भाऊ नक्कीच घेतो जो राज्याच्या हिताचा एस टी मधला एक विषय आहे तुम्ही पण केलं होतं त्याबद्दल जी अनुदानाची योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी तर त्याचे पैसे एसटी महामंडळाने घेतलेले पाहिली खरं तर फार था। म्हणजे अस्वस्थ करणारी बातमी होती की असं रॅकेट कसं का काय चाललंय पण मला वाटतं सरकारकडून एक स्टेटमेंट आलेलं आहे की त्याची ते इन्क्वायरी करतील मी त्या इन्क्वायरीची वाट बघते कारण का स्टेट ट्रान्सपोर्ट ही अतिशय आहे या राज्यातले म्हणजे मला खूप वेळा हे माझ्याही लोकसभा मतदारसंघात दिसतं मी भोरचं उदाहरण देते एक आठ दिवसापूर्वी मी जेव्हा भोरमध्ये होते सगळे युवक आणि युवती ते एवढीच मागणी करत होते की बस वेळेवर येऊ द्या तासन तास मुलं ताटकळत बसतात माझा मेट्रोला विरोध नाही पण ह्या सरकारकडे जर अठरा हजार कोटी रुपये तर पुण्याच्या मेट्रोसाठी असतील तर पाचशे किंवा एक हजार कोटी मी नाही का आमच्या गरीब कष्ट करणाऱ्या पोरांसाठी देऊ शकतो एस टी महामंडळासाठी का नाही एक पॅकेज देते सरकार मी किती वर्ष मागणी करते